त्याला विनाकारण जर टोकरी ना मी सोडितच नाही. यायचं देव तर फडणवीस त्याच्या.
मुख्यमंत्र्यांवर टीका करताना जरांगे पाटलांनी केलेल्या याच विधानामुळे भाजप नेत्यांनी जरांगेंवर टीकेची झोड उठवली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत येण्याआधीच मराठा मोर्चा वादाच्या केंद्रस्थानी ठरलाय.
जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे.
दुसरीकडे मुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेनंतर जरांगेंनी आपल्या विधानावरून युटर्न घेत शब्द मागे घेतो, पण आता तरी आरक्षण द्या अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे.
मायला आयला बघतो असं बोलता बोलता पोरं एकामेकाला म्हणतात, चहा पाहिजे नाही तर बघतोच त्या मायला, असं माणूस बोलता बोलता पोरं म्हणतात. जी खेड्यातली भाषा आहे, तो राज्याचा प्रमुख आहे, तुपल्या आई सुद्धा या राज्याची प्रमुख आहे. आम्ही राज्याचे पोरं आहेत, लेकरं आहेत, शेतकऱ्याचे पोरं आहेत. ओघात बोलून जातं माणूस, तरी आम्ही आमचा शब्द मागं घेतला, दे आरक्षण, माग घेतला ना आरक्षण दे. आता
दरम्यान ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी जरांगेंनी सरकारला अखेरचा अल्टिमेटम दिला असतानाच दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते जरांगेंना रोखण्यासाठी मैदानात उतरलेत.
प्रेमाची विनंती लक्षात घ्या फडणवीस साहेब, पुन्हा पुन्हा आडमुठं समजू नका, तुम्ही वाकड्यात घुसता म्हणून मी बोलतो. आमचं कायद्यात बसणारं, संविधानात बसणारं तुम्ही आरक्षण द्या, आड्यात घुसू नका, असून का देत नाहीत. आज आणि उद्या हातात आहे. आणखीनही फडणवीस साहेबाला संधी आहे, संधीचं सोनं करा उलट. तुम्ही तुम्हाला वाटतं ओबीसी तुमचे तर मराठे तुमचे होतील, आम्हाला काय घेणं पडलंय राजकारणाचं. पण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला शेवटचं सांगतो, मी सरकार सुद्धा उलटून टाकू शकतो.
तेव्हा जरांगेला रात्री कसं थांबता येईल तिथं? आणि जरांगेने सांगावं वीस लोक, पंचवीस लोक, अशा प्रकारचं जरांगेचा काय अफिडेव्हिट आहे का, काही रिपोर्ट आहे का? करोडो घुसतील, घुसतील म्हणजे काय? याचा अर्थ तुमची तीच भाषा आहे. त्याच्यामुळे जाकीर नाईक सारखं काहीतरी हा घडवेल याची मला फार फार शंका आहे. म्हणून मी पोलिसांना सांगितलं लगेच त्याच्यावर कारवाई करा.
जरांगे मुंबईतील आंदोलनात जास्तीत जास्त ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतील, तर दुसरीकडे ओबीसी समाजही जरांगेंच्या मागणीविरोधात आक्रमक झालाय. जरांगे रस्त्यावरच्या लढाईसाठी सज्ज झालेले असताना ऐन गणेशोत्सवात सरकारला जरांगेंना रोखण्यात यश मिळणार का याकडेच अनेकांचं लक्ष लागलंय. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.